नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज आपण बघतोय इथं नारळी पौर्णिमा स्पेशल नारळाचे लाडू. बर्फी तर सर्वच जण करतात, आज आपण बघतोय इथं लाडू. तर त्यासाठी बघा मी साहित्य काय काय घेतलं ते तुम्हाला सांगते. मी इथं खवलेला नारळ घेतलेला आहे. एक अख्खा नारळ घेतला होता, त्याच्यातला थोडासा मी वापरला होता भाजीसाठी आणि बाकीचा राहिलेला मी इथं वापरलेला आहे. आणि इथं जेवढा नारळ म्हणजे खोबऱ्याचा किस आहे तेवढंच इथं मी साखर घेतलेली आहे. हा नारळ आपण मागची साईड पूर्ण काढून घेतलेला आहे, म्हणजे जे काळपटपणा जो असतो ब्राऊन कलर तो सगळं काढून घेतलेला आहे. म्हणजे काय होईल, आपले जे लाडू आहेत ना पांढरे शुभ्र होतील, नाहीतर मग लाडू काळपट होतील किंवा ब्राऊन कलरचे होतील. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला ते चाकूने किंवा मग बटाट्याची साल काढतो त्याच्याने आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. आणि हा नारळ मिक्सरमध्ये मी वाटून, तुम्ही विळीने खाऊनसुद्धा घेऊ शकता. तर आता इथं मी पॅन ठेवून घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये मी दोन चमचे साधारण तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा जो खवलेला नारळ आहे तो इथं ॲड करायचा आहे, ओला नारळ. आता हे भाजून घ्यायचं आहे, एखाद दोन मिनटं तरी हे जरा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला एक साखर टाकून घ्यायची आहे. मी थोडीशी साखर बाजूला काढून घेतली, मला वाटलं की जास्त होते कारण साखर थोडी जाड होती, त्याच्यामुळे मी थोडीशी मी बाजूला ठेवली. आणि इथं बघा अर्धी वाटी मी दूध टाकून घेतलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं एकत्रच करून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला एक सिक्रेट गोष्ट टाकायची आहे, जेणेकरून आपले लाडू जसे बाजारात मिळतात ना अगदी त्याच पद्धतीचे चवीचे होतील किंवा त्याला टेक्स्चर पण तसंच येईल आणि चवसुद्धा त्याच पद्धतीची येईल. तर ती आता मी तुम्हाला सांगणार आहे की कोणती गोष्ट आहे ती जी याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे, म्हणजेच आपले लाडू परफेक्ट तयार होतील. तुम्ही याची बर्फीसुद्धा बनवू शकता. तर याच्यामध्ये मी टाकलेली आहे मिल्क पावडर, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मी इथं छोटंसं पॅकेट होतं तेच मी इथं वापरलेलं आहे, दहा रुपयाचं पॅकेट आहे छोटंसं. तर ते ह्याच्यात टाकायचं, म्हणजे काय होतं याची चव आहे ना एकदम भन्नाट लागते, छान लागते. अगदी जसे दुकानामध्ये मिळतात ना सेम तसेच होतात, चव तशीच लागते. त्याच्यासाठी आपल्याला हे इथं ॲड करायचं. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालतं बरं का. आता हे सो व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता हे ओलसर आहे म्हणजे पातळ वाटतं. आता हे आपल्याला घट्ट होईपर्यंत थोडंसं, कारण आता साखर जी टाकली आपण ती वितळेल आणि मग पुन्हा पातळ होईल. मग ते आता पुन्हा घट्ट होईपर्यंत आपल्याला हे असंच परतत राहायचं. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, जास्त फास्ट ठेवली तर करपू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला हे सारखं असं चमच्याने ढवळत राहायचं आहे, म्हणजे.
आता जर का तुम्ही बघितलं ना तर हे आता व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आपल्याला. थोडंसं थंड झालं की याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि इथं मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजे ह्याची पावडर मिळते. पण मी काय केलं आहे, सुकलेलं जे खोबरं होतं ना तेच मिक्सरमध्ये त्याचे बारीक काप केलेत आणि मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेडसुद्धा घेऊ शकता, तो एकदम पांढरा शुभ्र असतो. आता हे कसं थोडंसं काळपट आहे डेसिकेटेड कोकोनट, कारण हे मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेलं आहे. आणि आता असे हे लाडू आपले मस्त असे बनवून घ्यायचे, तर छान होतात लाडू, चवीला पण अप्रतिम लागतात. बर्फी तर सर्वजण बनवतात, पण आता हे लाडू आपल्याला गणपतीमध्ये सुद्धा कामाला येतील, कारण आता गणपतीमध्ये आपल्याला रोज स्वीट डिश काय बनवायची असते नैवेद्यासाठी, असा प्रश्न प्रत्येक स्त्रियांना पडतो. तर त्यासाठी ही मस्त अशी रेसिपी आहे, झटपट तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.